सर, गेले पंधरा वर्ष फक्त आश्वासन आश्वासनचा पाऊस पडतोय, पण प्रत्यक्षात कारवाई कुठे झाली नाहीये.
पुन्हा एकदा निवडून येतील आमदार, काय वाटतं?
शंभर टक्के निवडून येतील.
यावर्षी काही चान्सेस वाटत नाही बीजेपी.
नंदुरबारचे शिल्पकार म्हणजे ते गावित साहेब.
त्याच्यामुळे शंभर टक्के गावित साहेब पुन्हा निवडून येतील.
गावित साहेब हे विकास पुरुष आहेत आमचे नंदुरबार जिल्ह्याचे.
महाराष्ट्रातून चालले जाईल.
भारताची राजधानी ही रेप कॅपिटल बनण्याच्या तयारीत तर नाही, असा प्रश्न मला असं निर्माण होत आहे.
नमस्कार, मी सागर निकवाडे, सकाळ मीडियाचा vidhansabha diary या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण नंदुरबार विधानसभेच्या जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. गेल्या पाच टर्म पासून विद्यमान राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचा हा बालेकिल्ला आहे आणि सातत्याने गेल्या पंचवीस वर्षांपासून ते या विधानसभेतून निवडून येत आहेत. नेमक्या त्यांनी केलेला विकास कामं असतील किंवा इतर समस्या असतील, या सगळ्या विषयांवर आपण इथल्या स्थानिक नागरिकांशी आज आपण चर्चा करणार आहोत.
या मतदारसंघात गेल्या पंचवीस वर्षापासून आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचं एकतर्फी वर्चस्व आहे. इथं आता पूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. सुरुवातीला त्यांनी पहिली निवडणूक अपक्ष म्हणून लढवली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता ते भाजपमध्ये आहेत. एकंदरीत जर विचार केला तर डॉक्टर गावित हे स्वतःच पक्ष आहेत. ते ज्या पक्षात जातात तिथं त्यांचा पक्ष मोठा होतो. प पक्षापेक्षाही त्यांचं त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांची स्वतंत्र एक फळी तयार झालेली आहे कार्यकर्त्यांची.
सर, गेले पंधरा वर्ष फक्त आश्वासन आश्वासनचा पाऊस पडतोय, पण प्रत्यक्षात कारवाई कुठे झाली नाही आहे. कारण हे नंदुरबार जिल्हा मार्केट असं मिरची झालं आहे, जसं दोंडाईचं होतं पूर्व शिंकळामध्ये, तसं नंदुरबार फेमस झालं आहे आणि ते महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही, जगामध्ये मर्यादित झालं आहे. परंतु पाहिजे तसा या मिरची प्रकल्पासाठी खूप प्रयत्न शेतकऱ्यांनी केला, पण नंदुरबारला पाहिजे तसा विकास झालेला नाही आहे. शेतकऱ्यांची बाजू जो घेतो तोच खरा आमदार म्हणून निवडायला पाहिजे आणि शेतकऱ्यांची बाजू घेण्यास ते तर समर्थ नाही आहेत. फक्त एका ठिकाणी बसून काम होत नाही, तर शेतकऱ्यांच्या दारोदारी शेतकऱ्यांचं काय नफा नुकसान झालेलं आहे हे शेतकऱ्याच्या प्रत्यक्षात कोणी येत नाही. फक्त आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त आश्वासन देतात आणि प्रत्यक्षात काही होत नाही.
भारताचं जे एक वलय आहे ते जगपातळीवर असं एक एक दर्जा निर्माण झालेला आहे. मात्र भारताची राजधानी ही रेप कॅपिटल बनण्याच्या तयारीत तर नाही, असा प्रश्न मला असं निर्माण होत आहे. कारण आपण बघतो की रोजच्या उलाढाली होत असताना महिला सुरक्षा या विषयावर असं काही कुठंतरी खूप असं काही एक कधी परिपत्रक जारी झालं झालं किंवा पनिशमेंटच्या दृष्टिकोनातून खूप विचार केला गेला असं मला मुळीच वाटत नाही. आणि फक्त मलाच नाही तर भारतातल्या प्रत्येक झोपडपट्टीवासी असो किंवा महालात राहणारी महिला असो, तिला हीच कळकळ आहे की भारतामधली महिला ही कधी सुरक्षित होईल, ही कधी सक्षम होईल. प्रशासन असो किंवा शासन असो किंवा सत्ताधारी असो, या विषयाकडे कधी वळतील महिला सुरक्षा माझी चिमुरडी जी जन्म होते त्या दिवसा दिवसासाठी सुद्धा सुरक्षित नाही, तर हे काय चाललेलं आहे? तर मी तमाम शासन करते असो किंवा राजकीय असो, सगळ्यांना मी सांगू इच्छिते की सगळ्यात पहिले जर कधी तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं असेल तर महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षा या विषयाकडे करायला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच आपल्यासोबत काही व्यापारी देखील आपण त्यांची चर्चा करणार आहोत. व्यापारी म्हणून आपण काय भूमिका मांडणार, आमदार कसा असावा, काय त्यांनी व्यापाराच्या दृष्टीने काय कामं केलं पाहिजे?
डॉक्टर विजयकुमार गावित हे पंच्याण्णवला निवडून आले. पंच्याण्णव पासून आजपर्यंत एकोणतीस वर्ष झाले त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला नंदुरबार जिल्हा झाला. जिल्हा झाल्यामुळे नंदुरबार व्यापाऱ्यांचे खूप बिझनेस वाढलेत आणि प्लॉट एरिया, जमीन, प्रॉपर्टीचे खूप रेट वाढलेत. म्हणून हा जिल्हा झाल्यामुळे एकदम सुजलाम सुफलाम नंदुरबार जिल्हा झाला आहे असं मला वाटतंय.
पुन्हा एकदा निवडून येतील आमदार, काय वाटतं?
शंभर टक्के निवडून येतील.
जसे उद्योग क्षेत्राला आमच्या इथे टेक्स्टाईल पार्क हवा, आमच्या आता जिनिंग प्रेसिंग उद्योग आहे, बरोबर. जिनिंग प्रेसिंग उद्योगला जशी चालना टेक्स्टाईल पार्क हवा तसा नाही आहे. परत परत आमची एस टी, आम्ही एस टी कंझ्युमर आहेत, परत परत वा ट्रिपिंग येणे, विद्युत प्रवाह खंडित होणे, या तक्रारीचं अजूनपर्यंत निराकरण होत नाही आहे. त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, टेक्स्टाईल पार्क व्हायला पाहिजे.
यावर्षी काही चान्सेस वाटत नाही बीजेपीचे, महाराष्ट्रातून चालले जाईल.
बीजेपी चालली आहे.
बीजेपी चालले जाईल.
आमदार निवडून येतील का नंदुरबारचे?
नाही येणार.
का बरं, काय कारण आहे?
कारण बोललो ना तुम्हाला, विकास नाही ना.
काय विकास केला पाहिजे आपल्याला वाटतं?
योजना यायला पाहिजे, तापी बुड्यासारख्या योजना त्या आलेल्या नाहीत. <clears throat> महिला सुरक्षित सुरक्षित नाही आपल्या. आता परवाच त्याच्यावर बलात्कार झाला आपल्या चौदा सालवर, पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी काही केलेलं नाही आणि यावर्षी ते काही करू शकणार नाही. म्हणून आम्हाला एक आश्वासक चेहरा दिसतोय, इंजिनियर किरण तडवी रावसाहेब. आधी गोवाल पाडवींना निवडून दिलंच आहे, पण यावर्षी पण ते निवडतील आणि महाविकास आघाडी महाविकास आघाडीची सत्ताही नंदुरबारमध्ये पण राहील आणि महाराष्ट्रात पण राहील.
पाणी टंचाईचा प्रश्न सुटला आहे. साहेबांनी, गावित साहेबांनी जो विषय होता तो मार्गी लावला आहे. काही दिवसात त्याचं निवारण होईल आणि गावित साहेबांसारखे जे नेते मिळले ते नंदुरबारसाठी ना खूप नशिबाने मिळले.
निवडून येतील का यावेळेस?
निवडून येतील, शंभर टक्के निवडून येतील.
काय कारण आहे निवडायसाठी?
खूप काही खूप काही कारण कारण आहेत त्यांच्या निवडण्यासाठी, कारण की ना त्यांनी जो विकास केला आहे नंदुरबारचे शिल्पकार म्हणजे ते गावित साहेब. आजपर्यंत नंदुरबारला जे त्यांनी योगदान दिलंय, ह्या वयात सुद्धा एवढे तातडीने कामं करतात. सकाळी सहा वाजता उठून लोकांच्या कामांना ते प्राधान्य देऊन ते रस्त्याला मार्गी लागतात. सहा वाजता सुद्धा सकाळी गावित साहेब भेटत नाही आम्हाला घरी गेल्यानंतर.
नंदुरबार तालुक्याचे जिल्हा निर्मिती श्रेय विजयकुमार गावितांना जातं, याबद्दल वाद नाही. विजयकुमार गावितांना आता एकोणतीस वर्ष झालेली आहेत आणि या एकोणतीस वर्षामध्ये अनेक त्यांच्याकडून अपेक्षा होत्या. ज्या पद्धतीने एखादा माणूस उत्तम असं काम करतो त्याच्याकडून अपेक्षा पण वाढ वाढत जातात. एखादा विद्यमान आमदार असतो, त्या आमदारांकडून अपेक्षा वाढल्यानंतर त्या अपेक्षेला ते पुरी पूर्णता त्यांनी केली पाहिजे. उदाहरणार्थ नंदुरबार जिल्ह्यातला तापी नदीवर जे बॅरेज आहे, बॅरेज पिक्यांना पाटील यांनी जे प्रस्ताव दिला होता आणि खडसे यांच्या म्हणजे युती शासनाच्या काळात ज्यावेळेस विजयकुमार गावित राज्यमंत्री होते त्यावेळेस त्याला मंजुरी मिळाली होती. परंतु ते पाणी आम्ही फक्त डोळ्यादेखत बघतो, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही.
तर यासारख्या ज्या सिंचनची समस्या असेल ज्याच्यावर अजून काही तोडगा निघालेला नाही. खरं म्हणजे सिंचन, शिक्षण या दोन तीन गोष्टी ज्या आहेत याच्यावर जर मनापासून गावित साहेबांनी काम केलं तर निश्चितपणे ते पुन्हा आमदार होतील. परंतु आता सध्या विरोधकांची संख्या वाढलेली आहे. ज्या पद्धतीने गोवाल पाडवीला लोकांनी निवडून दिलेलं आहे त्या पद्धतीने यावेळेस विजयकुमार गावित पडतील असं मी म्हणणार नाही, परंतु त्यांची आमदारकी थोडीशी म्हणजे थोडं त्यांना संघर्ष करावा लागेल.
काय वाटतं, मुख्यमंत्री म्हणून कोण यावेळेस असणार आहे?
महाविकास आघाडीचा राहील उद्धव ठाकरे.
मुख्यमंत्री चेहरा कोण असणार आहे? काय वाटतं?
चेहरा तर महाविकास आघाडी ठरवेल ना कोण असेल ते, आपण नाही ठरवू.
अ, आपल्याला माहीत असून गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या नंदुरबार विधानसभेचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित असूनही विद्यार्थ्यांना काही समस्यांना सामोरं जावं लागतं, जसं की बस सुविधा. बस सुविधांमुळे आता विद्यार्थी महाविद्यालयात अ, वेळेवर पोहोचू शकत नाही. बस सुविधा प्लस त्यात रस्ते रस्ते जर व्यवस्थित नसले तर मग त्यामुळे पण विद्यार्थ्यांना कॉलेजपर्यंत पोहोचायला अडचणी होतात. तर त्यात खेड्यापाड्यातले विद्यार्थी असतात, दूर दूर लांब लांबचे विद्यार्थी असतात, मग त्यांना बस बस वेळेवर उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आहे. परत मग बस वेळेवर येत नाही तर मग कधी कधी येतच नाही, तर ते ता उन्हात तानाचं विद्यार्थ्यांना तर उन्हात थांबायला लागते. बस सुविधा, परत वसतिगृह, वसतिगृह मुलींसाठी वसतिगृह आणि त्यात सुरक्षा, तिथली स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे.
गावित साहेबांनी लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. काही महिलांना तर पैसे पण नव्हते, पण महिन्याला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळून महिला खूप खुश आहेत. गावित साहेबांनी ही योजना आणली, त्यामुळे आम्हाला पंधराशे रुपये तरी मिळत आहेत आणि स्वतःचा खर्च त्या करू शकतात. त्यामुळे याच्यामध्ये आम्ही सगळ्याच महिला त्यांच्या गावित साहेबांचे खूप आभारी आहोत. दुस-, दुसरी गोष्ट अशी की त्यांनी पेटीची योजना आणली आहे. काही गोष्टी अशा असतात ज्या सक्षम आहेत, ज्या चांगल्या आहेत, त्यांच्या घरात आहेत भांडी कुंडी, पण ज्यांच्या घरी काही नाही आहेत तर ते पेटी मिळाल्यामुळे, ते हे मिळाल्यामुळे त्या गावित साहेबांचे खूप आभार मानून त्यांचे खूप उपकार मानतात.
आपण काय लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय का?
हो.
काय वाटतं योजनेबद्दल? सरकार पुन्हा निवडून येईल त्या योजनेवर?
योजना हो, चान्सेस आहे, कारण सगळ्यात सध्या मोठा मुद्दा आहे आपल्या देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रात तर तो महिला सक्षमीकरण आहे. आणि बहुतेकशा म्हणजे साधारण सर्वसाधारण महिलांना ह्या योजनेमुळे खूप फायदा आणि खूप एक आपण सपोर्ट आधार या योजनेमुळे मिळालेला आहे.
काय सांगाल, भाजपचं सरकार यावेळेस निवडेल का?
शंभर टक्के निवडेल यावेळेला. आणि गावित साहेबांच्या रूपाने जे आमदार आपल्याला लाभलेले त्यांच्या माध्यमातून जो विकास व्यापारी म्हणून आम्ही बघितलेला आहे, तुलनात्मक जर आपण बघितलं तर नंदुरबारच्या जिल्ह्यामध्ये इतर पण भरपूर नेते मंडळी झालेले आहेत, पण गावित साहेबांनी जो विकास केलेला आहे तो व्यापारी म्हणून आम्हाला डोळ्यांसमोर दिसतोय. त्याच्यामुळे शंभर टक्के गावित साहेब पुन्हा निवडून येतील.
जो झोपडीत राहणारा होता व्यक्ती तो आता घरा पक्क्या घरात राहून राहिला. ते एवढं गावित साहेबांनी केलेलं एवढं आतापर्यंत कोणी केलेलं नाही.
आता गावित साहेबांच्या हिशोबाने एवढं झालेलं आहे. खेड्यावरची जी परिस्थिती आहे, रस्त्यांची आहे, घरकुलांची आहे, गा- घरात गावात जायचे रस्ते ते ते नाही होते, ते पण पूर्ण झालेले आहेत.
आदिवासींचा विकास झालाय का?
आदिवासींचा विकास तर शंभर टक्के झालेला आहे. घरकुलांचे बघा ना तुम्ही, खेड्यावर येऊन शंभर शंभर घरकुल एका एका गावाला चालू आहेत.
गावित साहेब शंभर टक्के निवडून येतील.
काय समस्या असणार आहे त्यांच्या समोर?
गावित साहेब हे विकास पुरुष आहेत आमचे नंदुरबार जिल्ह्याचे.
काय विकास काय केलाय त्यांनी?
रस्ते केले, परत परकाच्या बॅरेजचे दोनशे कोटी रुपये मंजूर करून दिले. नंदुरबारसाठी विरचक धरणसाठी योजना केली त्यांनी.
नंदुरबार शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत होता.
नाही, आता एक दिवसाआड केलं साहेबांनी.
आज आपण नंदुरबार विधानसभेच्या जनतेशी संवाद साधलेला आहे. नेमकं त्यांना आमदार कसा हवा आहे, समस्या असतील, विकास कामं असतील, या संदर्भातील जनतेचा कौल आपण या ठिकाणी जाणून घेतला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.